नमस्कार श्रोते हो, मी रुपाली कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतिराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग 15वा. सरकारी शाळा खाती, म्युनिसिपालिटी, दक्षिणा प्राईज कमिटी व भट वर्तमानपत्रकर्त्यांची जूट आणि शूद्रादी अतिशूद्रांच्या मुलांनी विद्या शिकू नये म्हणून भट लोकांचा कट इत्यादी विषयी. धोंडीबा, सरकारी शाळा खात्यातील भट कामगार गुलाबी लबाड्या करतात त्या कोणत्या? ज्योतिराव, हल्ली ज्या पुस्तकांच्या पडोशावरून एकंदर सर्व भटांच्या ग्रंथातील लबाड्या उघडकीस येऊन त्यांच्या पूर्वजांची मोठी फजिती होणार या भयास्तव त्यांनी आपल्या भोळ्या सरकारास कधीकधी एकांती भेटून व कधीकधी वर्तमानपत्राद्वारे नाना तऱ्हेच्या गुलाबी मसलती देऊन त्यांच्याकडून एकंदर सर्व सरकारी शाळा खात्यातून ते बळीचे पुस्तक हद्दपार करवले. अरे, जर अशा सुधारणा काळात या शिष्य म्हणवणाऱ्या सरकारने चार मतलबी सुधारणा भटांच्या गुलाबी मसलती ऐकून एकंदर सर्व सरकारी शाळा खात्यातून ते बळीचे पुस्तकच हद्दपार करवले. अरे, जर अशा सुधारल्या काळात त्या शिष्य म्हणवणाऱ्या सरकारने चार मतलबी सुधारणाऱ्या भटांच्या गुलाबी मसलती ऐकून एकंदर सर्व सरकारी शाळा खात्यातून तसल्या ग्रंथास हद्दपार केले, तर पूर्वीच्या अज्ञानी अधिकाऱ्यांनी चार धर्मभ्रष्ट ढोंग्यांच्या आग्रहामुळे त्या उपदेशाच्या मालकास सुळावर दिले म्हणून आम्हास तरी का नवल वाटावे? धोंडीबा, तर यामध्ये सरकारचा दोष काय आहे? ज्योतिराव, सरकारचा जर यामध्ये दोष नाही म्हणावा तर सरकारने ज्या सुधारलेल्या भटांच्या मसलतीवरून तसल्या पवित्र पुस्तकात हद्दपार केले, तर या पुस्तकांच्या विरोधी लोकांनी केलेली पुस्तके सरकारी शाळा खात्यातून चालू करून त्या लोकांस शूद्रांचे शाळास सशक्त नेमावेत का? कारण याविषयी विचार करून पाहिले असता असे सिद्ध होते की जो काळपोवत तो पुस्तक त्या प्रतिवाद्यांनी सरकारी शाळा खात्यातून हद्दपार करवले, त्या सर्वांनी नवीन पुस्तकं केलेली एकंदर सर्व सरकारी शाळा खात्यातून हद्दपार न करवता सरकार त्यास उलटे मोठमोठ्या बक्षिसा देऊन त्या लोकांस सरकारी सर्व शाळांमध्ये शिक्षक नेमून त्यास त्या पवित्र पुस्तकाच्या विरुद्ध शूद्रास तोंडाने उपदेश करण्याची सवड तरी का देते?
यास्तव आमच्या भोळ्या सरकारच्या त्या पवित्र पुस्तकासारखे एकंदर सर्व सरकारी शाळा खात्यातून त्या प्रतिवाद्यास त्यांच्या पुस्तकांसहित हद्दपार करवत जर नाही तर आमच्या सरकाराने कृपा करून एकदम सर्व शाळा खाती बंद करून आपले घरी स्वस्थ बसल्यास आम्हा शूद्रांवरचा काहीतरी कर कमी होईल. कारण विद्या खात्यातील एका मुख्य भट कामगाराचा निदान दरमहा 600 सुती म्हणजे दरवर्षी 7200 रुपये पदरी आळवावे लागतात. आता सुलतानीचा तर घोरच नाही, परंतु असमानी मेहर झाल्यास एवढी रक्कम तयार करण्याकरिता शूद्रांच्या किती कुटुंबास एक वर्षभर रात्रंदिवस शेती खपावे लागले असेल बरे? निदान 1000 कुटुंबे तरी म्हटली पाहिजेत का नको? बरे, त्या एवजाच्या मानाप्रमाणे त्या बहुस्प्रतीपासून शूद्रास काहीतरी उपयोग होतो का? अरे, 4 आणे दररोज मिळणारा शूद्र बिगाऱ्यास उन्हामध्ये सूर्य उगवल्यापासून तो मावळेपर्यंत सडकेवर मातीची टोपली व्हावी लागतात. त्याला बाहेर कोठे जाण्यास एक घटकेची सुद्धा फुरसत होत नाही. आणि 20 रुपये दररोज मिळणाऱ्या भट चाकरास शाळेस हवाशीर जागात खुर्ची आसनावर बसून काम करीत असता त्यास म्युनिसिपाल्टीच्या वराती होऊन दररोज सकाळी आणि संध्याकाळी थंडाई पडल्याबरोबर आपण सर्व लोकांच्या ओळखीस यावे म्हणून मोठ्या डौलाने घोड्याच्या गाडीत बसून शहरातील रस्तोरस्ती लोकांच्या पडवा शेतखाणे पाहून मिरवण्यापुरती फुरसत कोठून मिळते? अरे, त्याने शहरातील ओळीओळीने विद्येपासून काय काय फायदे होतात याविषयी अज्ञानी लोकांस उपदेश करण्याचे एकीकडेच ठेवून त्यास असे मिरवत फिरण्याचे भूषण वाटते. यावरून मिशन खात्यातील 10 रुपये दरमहा उपदेशक यांच्यापेक्षा 1000 वाट्याने बरा का नाही बरे? कारण ज्या शहरात तो उपदेशक राहतो त्या शहरातील सर्व अबालवृद्धांना तो उपदेशकच आहे म्हणून ठाऊक असतो. परंतु हा नबाब त्याच्या खालच्या मजल्यावरील बिऱ्हाडा करून हा कोण गोमाजी म्हणून माहीत नसतो. अरे, हा आमच्या वरच्या युरोपियन कामगारांजवळ दररोज इकडच्या तिकडच्या 4 गप्पा ठोकून मन मानेल तेव्हा तास 2 तास शाळेत शिकून वर्षातून त्यास 2-4 लेखी रिपोर्ट करतो, म्हणजे ह्याचे काम झाले. आणि यालाच 4 आर्जवी लोक इमानी चाकर व देशाभिमान म्हणतात. अरे, इमानी भट चाकरांनी आजपोवत शाळा खात्यातील लाखो रुपये दंडात टाकले.
तथापि यांच्या हातून अतिशूद्रास विद्या देऊन त्यापैकी एकास म्युनिसिपालिटीत सभासद करवले नाही. यावरून तूच विचार करून पहा की हे शाळा खात्यातील एकंदर सर्व इमानी चाकर आपल्या देशातील अज्ञानी अतिशूद्रांचा किती कळवळा करतात. इतकंच नव्हे, परंतु हे देशाभिमानी म्युनिसिपालिटीत मुख्य अधिकारी असता यांच्याने गेले सालाच्या पाण्याचा खरपडात अतिशूद्रास सरकारी हौदावर पिण्यापुरते पाणी भरून देण्याची मदत करवली नाही. यास्तव कमिटीत अतिशूद्रांपैकी सभासद घेण्याची किती जरुरी आहे. धोंडीबा, तुमचे म्हणणे रास्त आहे, परंतु मी ऐकतो की कमिटीत हल्ली शूद्रांपैकी कित्येक सभासद इतके विद्वान आहेत की ते आपली मते देतेवेळी अरे गोविंदा म्हणणाऱ्या यंत्रासारखे आपल्या माना हलवून होय किंवा नाही याचा प्रसाद देतात. कारण ज्यास मुळीच आपल्या सह्या करण्याची मोठी मारामार, मग तेथे बाकी सर्व आवळ्या एवढे पूज्य उरले असते. अशा शूद्र सभासदांसारखे कमिटीत खुर्ची आसनावर बसून आपल्या माना हलवून सह्या करण्याजोगे काही अतिशूद्रात लोक सापडतील का? ज्योतिराव, अशा शूद्र सभासदांपेक्षा हजार वाट्याने चांगले लिहिता व वाचता येते असे पुष्कळ अतिशूद्र सापडतील. परंतु भटांच्या मतलबी ग्रंथांच्या आधारावरून एकंदर सर्व अतिशूद्रास स्पर्श करण्याची बंदी असल्यामुळे सहजच त्या बिचाऱ्यास शूद्र सभासदांसारखे सर्व लोकात मिसळून श्रीमंत होण्याची सवड नसल्यामुळे त्यास अद्याप गाढवे हाकून आपली पोट भरावी लागतात. धोंडीबा, एकंदर सर्व जातीचे निरनिराळे संख्या प्रमाण पाहू जाता कमिटीत विशेष करून कोणत्या जातीचे सभासदांना भरणा सापडतो? ज्योतिराव, भट जातीचा. धोंडीबा, म्हणूनच या कमिटीतील बिगारी आणि भंगीखेरीज करून भट कामगारांचा भरणा फार वाढवतो. त्यापैकी पूर्वी नळवाले भटकामगार असल्यामुळे काळ्या उन्हाळ्यात एकंदर सर्व आपल्या जातीच्या भटांच्या वाड्यातील हौदास इतके पाणी मनमुराद सोडित होते की तेथील आसपासच्या सर्व भट शेजाऱ्यांची धोतरे पात्रे धुण्याची चंगळ होऊन फार पाणी व्यर्थ वाया जात असे. परंतु ज्या ज्या पेठेत गरीब शूद्रांची वस्ती आहे त्या सर्व पेठांतील हौदात दोन प्रहारानंतर वाटसरास तहान भागवण्यापुरते पाणी मिळत नसते. मग धुण्या धाण्याची रेलचेल कोठून? याखेरीज भटांच्या वस्तीत नवे हौद किती गेले आहेत आणि जुनागंज पेठ वगैरे पेठेतील लोकांनी आज किती वर्ष हौद हौद करून कमिटीच्या नावाने हाका मारल्या. परंतु तेथे भट सभासदांचा फार भरणा असल्यामुळे त्या गरिबांची कित्येक वर्ष दादच लागली नाही.
परंतु अखेरीस म्हणजे गतसाली जेव्हा पाण्याची फारच तूट पडली तेव्हा मीठगंजातील मांगा महारांनी काळ्या हौदास येऊन पाणी भरण्यास लागले. तेव्हा आताशी कमिटीने शुद्धीवर येऊन त्या लोकांची दाद घेतली. या कमिटीने इतका बेलगामी खर्च त्या कामी केला की तो तिच्यातील मुख्य सभानायकाच्या शहाणपणाला व वैभवाला शोभा देत नाही. असो, कमिटीत इतकी अंधाधुंदी असत त्याविषयी मराठी वर्तमानपत्र कर्ते का सरकारास जागे करीत नाहीत? ज्योतिराव, अरे एकंदर सर्व मराठी वर्तमानपत्राचे कर्ते भट असल्यामुळे त्यांच्याने आपल्या जातीच्या लोकांच्या विरुद्ध लिहिण्यास हातच उचलवत नाहीत. जेव्हा युरोपियन सभानायक होता तेव्हा तो एकंदर सर्व भटांचे काही कसब चालू देत नसे. तेव्हा मात्र ते एकत्र येऊन त्याने असे केल्यामुळे आम्हा सर्व रयतेचे असे नुकसान झाले, त्याने तसे केल्यामुळे आम्हा सर्व रयतेचे तसे नुकसान झाले, अशा नाना प्रकारच्या त्यांच्याविषयी ते कुरतडी कंड्या उठवून त्यास इतका त्रास देत असत की तो आपल्या मुख्य सभानायकाच्या जाग्याचा राजीनामा देऊन पुढे या कमिटीचे नावसुद्धा घेईनासा झाला. बरे, आपले दयाळू सरकारही त्या सर्व मतलबी वर्तमानपत्रांच्या म्हणण्यास खरे मानून त्या लिहिण्यात एकंदर सर्व शूद्रांचे व अतिशूद्रांचे मत आले आहे म्हणून समजते. असे समजण्यामध्ये आमच्या भोळ्या सरकारची मोठी चूक आहे. त्यास इतके ठाऊक नाही की एकंदर सर्व भट वर्तमानपत्रकर्त्यांची आणि शूद्र अतिशूद्रांची जन्मातून एकदा सुद्धा अशा कामी गाठ पडत नाही. त्याहून बहुतेक अतिशूद्रास तर वर्तमानपत्र म्हणजे काय, कोल्हा का कुत्रा का माकड हे काहीच समजत नाही. तर मग अशा अनोळखी अतिशूद्रांचे मते या सर्व सोवळ्या वर्तमानपत्रास कोठून व कशी कळतात? त्यांनी सरकारची थट्टा करून अज्ञानी जनांची मने रिझवून आपली पोटे जाळण्याकरिता हा सुधारलेला तितंबा योजून काढला आहे. तसे जर नाही म्हणावे तर एकंदर सर्व खात्यात त्यांच्या जातीच्या कामगारांचा भरणा असल्यामुळे एकंदर सर्व शूद्रांसहित अतिशूद्रांचे नुकसान होत आहे. याविषयी त्यास शोध काढण्यास फुरसत जर होत नाही म्हणावे तर समुद्राच्या पलीकडील लंडन शहरातील राणी सरकारच्या मुख्य प्रधानाने आपल्या स्वप्नात हिंदुस्थानाविषयी काय काय बरळला याविषयी बीत बातमी काढण्यास तरी त्यास कोठून फुरसत होती. असो, तथापि एखाद्या मराठी ख्रिस्ती वर्तमानपत्रकर्त्याने कमिटीत गरिबाची दाद लागत नाही म्हणून लिहिल्यास पुढे एकंदर सर्व मराठी वर्तमानपत्रातील विषयांचे इंग्रजीत घोषवणारे काढून सरकारास दाखवण्याचे काम कमिटीतीलच एक भट सभासदाकडे आहे.
तर अशा रिपोर्टरच्या कमिटीत आपल्या शेजारी मांडीशी मांडी देऊन बसणाऱ्या जातभावांची भीड न धरिता त्यांच्या विरुद्ध मजकूर सरकार पुढे कसे ठेवतील? धोंडीबा, असा जर चहूकडे भट सभासदांचा भरणा असल्यामुळे बाकी सर्व जातीचे नुकसान होत आहे, तर तुम्ही याविषयी एक लहानशी चोपडी करून दक्षिणा प्राईज कमिटीस अर्पण करा, म्हणजे तेणे करून तरी सरकारचे डोळे उघडतील. ज्योतिराव, भट जोशी आपल्या मतलबी धर्माच्या थापा देऊन अज्ञानी शूद्रास कसे कसे फसवून खातात व ख्रिस्ती उपदेशक आपल्या निपक्षपाती धर्माच्या आधाराने अज्ञानी शूद्रास खरे ज्ञान सांगून त्यास कसं कसे सत्य मार्गावर आणवतात, या सर्व गोष्टींविषयी मी एक लहानसे नाटक करून सन 1855 सालात दक्षिणा प्राईज कमिटीस अर्पण केले. परंतु तेथेही असल्या भिडस्त भट सभासदांच्या आग्रहामुळे युरोपियन सभासदांचे काही चालेना. तेव्हा त्या कमिटीने माझी चोपडी नापसंत केली. अरे, ही दक्षिणा प्राईज कमिटी म्युनिसिपालिटीचीच धाकटी बहीण असल्यास म्हणण्यास काही हरकत नाही, कारण तिने या कामी शूद्रास उत्तेजन येण्याकरिता किती ठिकाणी शूद्रात दिवा लावून उजेड पाडला आहे तो दाखीव. अखेरीस मी ते पुस्तक एकीकडे टाकून काही वर्ष लोटल्यानंतर दुसरी लहानशी ब्राह्मणांच्या कसबांविषयी नवीन चोपडी तयार करून आपल्या स्वतःच्या खर्चाने छापून प्रसिद्ध केली. तेव्हा एका माझ्या पुणेकर स्नेहाने आग्रह करून त्या चोपडीच्या काही प्रती एकंदर सर्व शाळा खात्यातील मुख्य अधिकाऱ्यांनी विकत घ्याव्यात म्हणून त्याने मजकडून त्या सर्व अधिकाऱ्यास सूचनापत्रे पाठवली. परंतु त्यातून एकाही अधिकाऱ्याने भटांच्या भयास्तव एक सुद्धा चोपडी खरेदी करून आपल्या नावास बट्टा लावून घेतला नाही. धोंडीबा, तात्यासाहेब, तुम्हाला सर्व लोकांच्या पुढे पुढे करता येत नाही, सबब तुमच्या चोपड्या खपत नाहीत. ज्योतिराव, अरे बाबा, चांगले काम शेवटास नेण्याकरिता वाईट उपाय योजू नयेत, नाहीतर त्या कामाचा चांगुलपणाला बट्टा लागतो. त्यांनी एक माझी चोपडी विकत घेतली नाही म्हणून माझे काही देवाजीने कमी पडले नाही का? नाही. परंतु पुढे मी तसल्या लोकांचे आर्जव करण्याचे धिक्कारून आपल्या उत्पन्नकर्त्या पित्यावर कसा भार घालावा हे शिकलो. यास्तव मी त्याचा त्रिवार आभार मानतो.
धोंडीबा. नंतर आपण जेव्हा भट वगैरे जातीच्या मुलींकरिता शाळा स्थापल्या होत्या तेव्हा सरकारने मेहरबान होऊन आपल्यास मोठ्या सरकारने एक शालजोडी बक्षीस दिली. नंतर त्याचप्रमाणे आपल्या दुसऱ्या पृथक अतिशूद्रांकरिता शाळा स्थापून त्यामध्ये अनेक भट मदतीला घेऊन त्या सर्व एकंदर शाळांमध्ये शिकवण्याचा भरभराट चालू करून आपण मधीच ते काम एकाएकीस टाकून बाजूला झाला. पुढे आपण काही वर्ष लोटल्यानंतर एकंदर सर्व युरोपियन लोकांचे घरी जाणे बंद केले. याची कारणं काय असावीत? ज्योतिराव. भट वगैरे जातीच्या मुलींच्या शाळा घातल्यामुळे सरकारास आनंद वाटून त्यांनी मला एक शालजोडी बक्षीस दिली खरी, परंतु जेव्हा मला अतिशूद्रांच्या मुलांमुलींकरिता शाळा करण्याची फार जरुरी दिसल्यावरून मी त्या कामी अनेक भट सभासद करून त्या सर्व शाळा त्यांच्या स्वाधीन करून अतिशूद्रांच्या मुलामुलींकरता शाळा काढल्या, तेव्हा एकंदर सर्व युरोपियन गृहस्थांनी मला फार फार द्रव्यद्वारे मदत केली. त्या उदार गृहस्थांपैकी रेव्हेन्यू कमिशनर रिव्हर्स साहेब यांनी जी मदत केली ती मी कधीही विसरणार नाही. त्या उदार गृहस्थांनी फक्त द्रव्यद्वारे मदत केली इतकंच नाही, परंतु त्यांनी त्या अतिशूद्रांच्या शाळात आपल्या महत्त्वाचा धंदा सांभाळून वरचेवर येऊन मुलांची गती विद्येमध्ये किती झाली याविषयीची चौकशी वारंवार करीत असे व मुलास विद्या शिकवण्याविषयी उत्तेजन यावे म्हणून तो फार झटत असे. त्याचे उपकार अतिशूद्रांच्या मुलांच्या हाडामध्ये खिळले आहेत. त्याचबद्दल त्यांनी आपल्या शरीराचे चमरी जोडे करून त्यांच्या पायात घातले, तथापि ते त्यांचे उतराई होणार नाहीत. त्याचप्रमाणे दुसरे काही युरोपियन गृहस्थांनी मला या कामी फार मदत केली, याबद्दल मी त्यांचे फार आभार मानतो. त्यावेळेस त्याही कामी मला भट सभासद घेण्याची जरुरी पडली. याची आतली कारणं पुढे एखादे प्रसंगी कळवीन. परंतु पुढे जेव्हा मी त्या शाळेत भटांच्या पूर्वजांच्या कृत्रिमी पुस्तकातील लबाड्या करून मुलास दाखवू लागलो, तेव्हा त्यांच्या माझ्या आतल्या आत बोलण्या चालण्यामध्ये बेबनाव होऊ लागला. त्यांचे म्हणण्याचा कल असा दिसून आला की या अतिशूद्रांच्या मुलांना विद्या मुळीच देऊ नये. जर कदाचित त्यास शिकवणेच भाग पडले तर त्यांची साधारण अक्षर ओळख मात्र करून द्यावी. माझे म्हणणे असे होते की त्यांना चांगल्या प्रतीची विद्या देऊन तीचपासून त्यास आपले बरे वाईट समजण्याची शक्ती यावी.
आता त्यांचा अतिशूद्रांचा विद्या न द्यावी हा हेतू का? ते लोक विद्वान होऊन आपणास त्या सरकाराच्या योगाने विद्या मिळाली व तेने करून खरे कोणते व खोटे कोणते हे समजू लागले. त्या सरकारचे परमनिष्ठ सेवक होऊन आपले पूर्वजांनी त्यांच्यावर केलेल्या जुलमांची आठवण होऊन आपल्या सर्वस्वी धिक्कार करतील किंवा कसा हे बरोबर सांगता येत नाही. असा जेव्हा माझे व त्यांचे मतांमध्ये भेद पडू लागला तेव्हा मी त्यांचे सर्व कृत्रिम समजून त्या दोन्हीही खात्यातून एका बाजूला झालो. त्यास काही वर्ष लोटली इतक्यात भटपांड्यांचे बंड उपस्थित झाले. तेव्हापासून एकंदर सर्व युरोपियन सभ्य गृहस्थ माझ्याशी पहिल्यासारखे नीट मन उगाळून न बोलता ते मला पाहिल्याबरोबर आपल्या कपाळास आट्या घालू लागले. तेव्हा मी त्यांच्या घरी जाणे येणे अगदी बंद केले. धोंडीबा. भटपांड्यांच्या बदमस्तीमुळे त्यांनी आपल्या निरपराधांचा आव्हेर करून ते आपल्यास पहिल्याबरोबर कपाळास अशा आट्या घालू लागले, हे त्यांच्या शहाणपणाला शोभा देत नाही. आणि यावरून आपण भट विधवा स्त्रियांनी गर्भपात वगैरे अघोर कर्म करू नयेत म्हणून त्यास गुप्तपणे बाळंत होण्याकरिता आपल्या घरी सोय केली आहे. त्या कामी आपण आपल्या सरकारजवळ कोणत्याही प्रकारची मदत न मागता व त्याचप्रमाणे त्या कामात नावाला सुद्धा भट सभासद न घेता ते काम आपण आपल्या खर्चाने चालवले आहे. ज्योतिराव. आपले सरकार जर म्हणावे तर जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो म्हणणारे आहे. कारण अतिशूद्रास स्पर्श करण्याची बंदी असल्यामुळे त्यास सहजच सर्व रोजगार धंद्यांचे द्वार बंद झाले व ज्यामुळे त्यांच्यावर पोटांच्या आगीमुळे चोऱ्यामाऱ्या करण्याचा प्रसंग गुजरतो व त्यांनी चोरामाऱ्या करू नयेत म्हणून आमच्या सरकारने त्यांच्या हजेरा घेण्याची वहिवाट घातली हे बरे केले. परंतु भटांच्या निराश्रित अनाथ विधवा स्त्रियास पाट लावण्याची बंदी असल्यामुळे त्या व्यभिचारी करून गर्भपात व बाळहत्या करतात हे आमचे न्यायी सरकार उघड डोळ्यांनी पाहत असून त्यावर मात्र मांगरा रामोशांसारखी चौकशी ठेवीत नाही, हे मोठे आश्चर्य होय. काय आमच्या सरकारास गर्भपात व बाळहत्या करणाऱ्या बायांपेक्षा दरोडेखोर मांग महार जास्त दोषी आहेत असं वाटते का? दुसरे असे की भटाचे खाणे थोडे परंतु मचमच फार. अरे ज्याच्याने एकचित्त होऊन आपल्या बाळबहिणींच्या हजामती करणाऱ्या नापिकांच्या हातून वस्त्रा निछावून घेऊन जर नाही तर तसल्या लोकास अशा कामी सभासद करून काय फळ होणार आहे?
धोंडीबा: बरे असो, परंतु आपण पूर्वी म्हणालात की एकंदर सर्व शाळा खात्यात ज्या काही अव्यवस्था झाल्या आहेत त्या कोणत्या? ज्योतिराव: त्या सर्व अव्यवस्था लिहू गेल्या असता त्यांचा एक स्वतंत्र लहानसा ग्रंथच होईल. या भयास्तव त्यापैकी एक दोन गोष्टी उदाहरणार्थ येथे घेतो. पहिली गोष्ट अशी की शूद्र आणि अतिशूद्र यांच्या मुलांच्या शाळांकरिता शिक्षण तयार करण्याची अनवस्था. धोंडीबा: असे कसे म्हणता? सरकारने सर्व जातींची मुले शिकण्याकरिता पंतोजी तयार करण्याकरिता एक स्वतंत्र निराळी शाळा केली आहे. सरकारच्या मनात आवड निवड नाही. ज्योतिराव: तर मग आजतोपोवत त्या तयार केलेल्या पंतोजींनी अतिशूद्रांची मुले तयार किती केली ती दाखीव. आता खाली का पाहतोस? मला उत्तर दे. धोंडीबा: एकंदर सर्व भट पंतोजी लोक असे म्हणतात की अतिशूद्रांची मुले शाळेत घेतल्याबरोबर हिंदुस्थानात मोठा धिंगाणा होईल, म्हणून सरकार भीते. ज्योतिराव: बरे, तर सरकार पलटणीत सर्व जातींचे लोक भरतात म्हणून हिंदुस्थानातील लोक का धिंगाणा करीत नाहीत? ही सर्व सरकारची हयगय, कारण पलटणीची भरती करतेवेळी आपण ते काम स्वतः करतात आणि पंतोजी तयार करण्याचे काम भलत्या एखाद्या शाल बिसनी गोत्या गोमजींकडे नेमिवतात. त्याला काही का कामाची माहिती नसते. त्याला जर या कामाची माहिती असती तर त्याने प्रथम अतिशूद्रांची मुले पंतोजी तयार करण्याचे कामी हयगय न करता त्या शाळेत फक्त भटांच्या मुलांची इतकी खोगीर भरती न करता. धोंडीबा: तर मग सरकारने याला काय तोंड करावी? ज्योतिराव: याला तोंड इतकीच आहे की सरकारने कृपाळू होऊन हे काम एकंदर सर्व युरोपियन कलेक्टरांच्या हाती दिल्याशिवाय सिद्धीस जाणार नाही. कारण या लोकांचा शूद्र व अतिशूद्राशी निकट संबंध असल्यामुळे त्यांनी भट कामगारांवर भरवसा न ठेवता दर गावोगावी एक एक वेळी जाऊन त्यांनी कुलकर्ण्यांचा हुजूर न धरिता सर्व गावातील आबालवृद्धास विद्येपासून काय काय लाभ होतात हे सांगितल्याबरोबर ते आपली हुशार हुशार मुले निवडून कलेक्टर साहेबांच्या स्वाधीन पंतोजी करण्याकरिता मोठ्या आनंदाने करतील. कारण जसे युरोपियन कलेक्टरांच्या बोलाने ते काम तडीस जाईल तसे असल्या गैरमाहीत कामगारांच्या तडीस गेले नाही व पुढेही जाईल किंवा न जाईल याचा संशय वाटतो. याविषयी एक म्हण अशी आहे की जेनो काम तेनो थाय, बीजा करे तो खोता जाय खोता खाय.
यावरून तूच विचार करून पहा की शूद्र आणि अतिशूद्र जातीचे पंतोजी तयार करण्याची किती जरुरी आहे. कारण जेव्हा त्या त्या जातीचे पंतोजी तयार होतील तेव्हा ते आपापल्या जातीचा अभिमान मनी धरून ते आपापल्या जातीच्या मुलास हातात काठी घेऊन गुरांची वळती करू लागणाऱ्या पूर्वी इतकी शिक्षणाची गोडी लावतील की पुढे ती मुले मोठी झाल्याबरोबर ती आपल्यातील एका मुलास बारीबारीने माळावर गुरांच्या वळत्या काढायस ठेवून बाकी सर्व मुले अखरावर सूरपारंब्या न खेळता गावात येऊन आपल्या पंतोजीजवळ शिकण्यास कधी कमी करणार नाहीत. परंतु अशा सुधारण्या काळात जगामध्ये अतिसुधारलेल्या अमेरिकन लोकांपैकी अर्ध्या लोकांनी आपल्या खाजगत देशबांधवांबरोबर 3 वर्ष सतत जंग केल्याशिवाय आपल्या हातून दासास सोडले नाही. तर असल्या गावठी भटपंतोजींच्या शाळांमध्ये शूद्रादी अतिशूद्रास खरे ज्ञान शिकवून त्यास आपल्या दायस्तावापासून मुक्त होऊन देण्याची बुद्धी कशी देवेल? अरे, ज्या एका भट प्रोफेसराच्या कामगारास 6 शूद्र अथवा 9 अतिशूद्र प्रोफेसर स्वस्ते मिळवण्याची खात्री असता आपले सरकार या कामी भटांच्या नादी लागून आपल्या अज्ञानी बांधवांच्या कमाईचे पैसे असे बेलगामी खर्चतात. जर आपण याविषयी आपल्या सरकारास जागे केले नाही तर त्यांचा दोष आपल्या माथ्यावर येणार आहे. त्याप्रमाणे चौथऱ्याच्या वाड्यातील खानावळीत अतिशूद्रांची मुले किती आहेत बरे? धोंडीबा, अहो, जेथे शूद्रांच्या मुलांची निभावणी लागण्याची मारामार तेथे अतिशूद्रांच्या मुलांचे नाव कशाला काढता? ज्योतिराव, का बरे? तूच म्हणतोस ना सरकार आवडीनिवडी करीत नाहीत, तर मग याचे कारण काय? धोंडीबा, याचे कारण तेथे भट कामगार असल्यामुळे असे घडून येते. म्हणून आपण मला एके दिवशी प्रत्यक्ष प्रमाण दाखवले होते. ते असे की जो भट गृहस्थ पूर्वी जेव्हा आपापल्या चाकरीस होता तेव्हा तो 2 वेळा अतिशूद्रांच्या शाळेत येऊन काही विटाळाचा विधिनिषेध न पाळता सर्व जातीच्या मुलास शिकवीत असे. आणि तोच भटजी बाबा जेव्हा खानावळीत चाकर झाला तेव्हा तो इतका सोवळा बनला की त्याने एका गरीब सोनारास चावडीवर ओढून आणले, कारण त्याने उन्हाळ्यात त्या शाळेतील हौदाला शिवून आपली तहान भागवली. ज्योतिराव, अरे रे, ज्या भट शिरोमणीने केलेली गीते एकंदर सर्व नवीन समाजामध्ये गाण्याचा कित्ता घेतला आहे, तथापि त्याने आपल्या मतलबी धर्माप्रमाणे दगडी पूजण्याचे न सोडता आपल्या वाड्यातील भटांच्या हौदाला शूद्राने शिवू नये म्हणून पडती घालून तो अखेरीस काशीत जाऊन काशीकर होण्याचा बेतात आहे.
तथापि आमच्या निपक्षपाती म्युनिसिपाल्टीत भट सभासदांचा भरणा असल्यामुळे तिने ती पडती तशीच कायम ठेवून शुक्रवारातील शिंप्यांच्या हौदांची पडती मात्र एकदम पाडिली. तथापि तेथील कित्येक भटजींनी फक्त आपल्या उपयोगाकरिता त्या हौदांच्या उसवासानिक एक लहानसा चौर हौद बांधून त्यातील पाणी आपले सोवळे चाव करून न्हाणाऱ्या धुण्यामध्ये बेलगामी नाशिनात. आता ब्राह्मण जन्मास येऊन असे कसब लढवले नाही तर तो जन्म कशास? धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर.